किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी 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 किसान वाणी.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या Hello बळीराजा कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. कार्यक्रमाचा आजचा विषय आहे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये उपस्थित झाल्यात आत्मा कार्यालय अहिल्यानगरच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनच्या तंत्र अधिकारी क्रांती चौधरी मॅडम नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन या विषयावर आपल्याला काही जाणून घ्यायचं असेल तर येणाऱ्या अर्ध्या तासामध्ये आपण आपले प्रश्न विचारू शकता. प्रश्न विचारण्यासाठीचे नंबर्स आहेत शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे बेचाळीस चौतीस एकाहत्तर आणि दोनशे बेचाळीस छत्तीस बहात्तर. तर नक्की तुमचे प्रश्न विचारा आणि प्रश्न विचारताना तुमच्या रेडिओचा आवाज कमी करा. राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर हे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन काय आहे हे सुरुवातीला आपल्या शेतकरी बंधू भगिनींना समजावून सांगा.
सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या या मार्गदर्शक सूचनेनुसार आपल्याकडे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनची सुरुवात झालेली आहे. यामध्ये केंद्राचा साठ टक्के आणि राज्याचा चाळीस टक्के हिस्सा या पद्धतीने हे मिशन आहे. आणि खतांचा, औषधांचा अतिरिक्त वापर ज्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी कुठेतरी आळा बसावा आणि नैसर्गिक शेतीला चालना मिळावी ह्या दृष्टिकोनातून या मिशनची सुरुवात झालेली आहे.
अच्छा, म्हणजे अशा पद्धतीनं राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन या निकषावर आधारित आहे खरं तर.
आधारित.
आता ही नैसर्गिक शेती आपण जो विषय मांडलेला आहे, नैसर्गिक शेती करण्याच्या दृष्टीने या काही सगळ्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून होत आहेत, ही नैसर्गिक शेतीची गरज काय आहे?
हां, आता जर आपण पाहिलं तर सगळीकडेच आपण जे पाहतो की खतांचा आणि औषधांचा हा एका लिमिटमध्ये वापर उत्पादन वाढवण्यासाठी होणं गरजेचं होतं. परंतु आज जर आपण पाहिलं तर खतांचा म्हणजे निविष्टांचा, खतं औषधं यांचा प्रमाणाबाहेर वापर चालू झालेला आहे आणि ह्याचा जमिनीवर, मनुष्यावर आणि निसर्गावर विपरीत परिणाम होत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इत म्हणजे कुठंतरी ह्याला आपण आवर घालणं गरजेचं आहे आणि म्हणून आपल्याला नैसर्गिक शेतीकडे वळणं गरजेचं आहे. आपण आता जर बघितलं तर पंजाबमध्ये कॅन्सर ट्रेन सुरू झालेली आहे.
हं.
शिरोळ भागामध्ये सुद्धा एकेका तालुक्यामध्ये साधारणतः अठरा अठरा हजार पेशंट कॅन्सरचे आपल्याला दिसत आहेत. म्हणजे उत्पादन वाढवण्यासाठी आपण ह्या सगळ्या म्हणजे आधुनिक बियाण्यांचा वापर आणि रासायनिक खतांचा जो प्रमाणाबाहेर वापर केलेला आहे त्याचा ह्या सगळ्या गोष्टीवर, आणि आपण काही गोष्टीत बघितलं की कीड व रोग याचंसुद्धा म्हणजे आपण शेतकरी हा एका चक्रामध्ये अडकतो की तो प्रमाणाबाहेर वापर करतो, त्यामुळे काय होतं तर एखादी कीड जर आपण मारली तर दुसरी कीड उत्पन्न होते आणि मग परत त्याचा खर्च वाढतो.
हं. हं.
म्हणजे शेतकरी हा या दुष्टचक्रामध्ये अडकलेला आहे आणि त्यामुळे त्याचा उत्पादन खर्च वाढलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ऑर्गॅनिक कार्बन हा जमिनीचा कमीत कमी हो हा वरचेवर कमीत कमी होत चाललेला आहे आणि आपण जेवढ्या निविष्ट अधिक वापरू तर तेवढा ऑर्गॅनिक कार्बन हा परत खालीच जाणार आहे.
हं.
त्यामुळे शेतकऱ्याचा खर्च, उत्पादन खर्च हा दिवसेंदिवस वाढणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ह्या नैसर्गिक शेतीची गरज ही निर्माण झालेली आहे, कारण ऑर्गॅनिक कार्बन मिनिमम एक टक्का असणे गरजेचे आहे. आणि आपण आता जर सगळ्या शेती जमिनी पाहिल्या तर कुठल्याही जमिनीमध्ये एक टक्का ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला दिसून येत नाही.
हं. अच्छा. सेंद्रिय कर्बाची वाढ होणं गरजेचं आहे. रासायनिक खतांचा बेसुमार वापर जो झालेला आहे, हा रासायनिक खतांचा बेसुमार वापर होऊन आपल्या जमिनीतलं सेंद्रिय कर्ब कमी झालं आहे आणि ते वाढलं पाहिजे आणि भविष्यामध्ये जमीन टिकली पाहिजे या दृष्टीनं हा प्रयत्न आहे. आपण एक फोन कॉल घेऊयात. हॅलो. हॅलो.
हो, नमस्कार सर.
नमस्कार, हॅलो बळीराजा कार्यक्रम बोला. हॅलो.
म्हटलं नैसर्गिक शेती कशा पद्धतीने करायला पाहिजे?
अच्छा, पुढे आपल्याला डॉक्टर क्रांत क्रांती
हो,
आता आम्हाला ते हेच गोण्या वापरायच्या महाधन, डी ए पी, युरिया.
चौधरी उत्तर देत आहे.
हां, याच्यामध्ये आपल्याला आता ह्या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण ह्या ने राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनमध्ये दिलं जाणार आहे. यामध्ये कृषी सखींनाही प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि शेतकऱ्यांनाही प्रशिक्षण दिलं जाला दिलं जाणार आहे. तर यामध्ये जीवामृत, बीजामृत, दशपर्णी अर्क किंवा वेगळे वेगळे अस्त्र, ब्रह्मास्त्र किंवा वेगळ्या वेगळ्या अस्त्रांचा वापर कि किंवा ह्या सगळ्या गोष्टी बनवण्यासाठी आपल्याला शिकवल्या जाणार आहेत.
हं.
आणि याच्यामध्ये पंचसूत्री जी आहे की जो मल्चचा वापर करणे, लाईव्ह मल्च किंवा डेड मल्च, म्हणजे आपली जमीन ही वर्षभर झाकून ठेवणे की सो सोलार म्हणजे उन्हापासून तिचं रक्षण करण्यासाठी.
हं.
त्याशिवाय आपण आपल्या शेतीमध्ये जे काही सर्व गाई म्हशी म्हणजे जे जनावरं आहेत आपण त्यांचा वापर, त्यांच्या सर्व जे काही गोष्टी आहेत त्याचा वापर आपण शेतीमध्ये करणे.
हं.
त्याशिवाय मल्टीक्रॉपिंगचा वापर करणे, एक पीक पद्धत न घेता बहुपीक पद्धतीचा वापर करणे आणि त्यानंतर मल्टीक्रॉपिंग, त्याशिवाय क्रॉप डायव्हर्सिटी आणि वापसा कंडिशन, ह्या सगळ्या ज्या पंचसूत्री आहेत तर या सगळ्यांचा वापर शेतीमध्ये करणे म्हणजेच नैसर्गिक शेती करणे.
हं, हं. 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 हं.
म्हणजे आपण जे परंपरागत ज्या गोष्टी करत होतो त्या गोष्टीच परत आपल्याला नैसर्गिक शेतीमध्ये करायच्यात. आणि या नैसर्गिक शेतीमध्ये आपल्या परंपरागत बियाण्यांवर भर दिला जातो. त्याचं कारण असं आहे की आपण की परंपरागत जे बियाणं आहे त्यांची जी रिक्वायरमेंट आहे, न्यूट्रिएंट रिक्वायरमेंट जी आहे ती कमी असते आणि त्यांची रेझिस्टन्स पॉवर ही म्हणजे जन्मतःच त्यांचे जास्त आहे.
हं.
त्यामुळं आपण जर ह्या निविष्ठा नैसर्गिक शेती वापरल्या तर त्या चांगल्या पद्धतीने आपण उत्पादन उत्पन्न पण चांगलं आहे आणि त्याला मा म्हणजे ज मा बाजारामध्ये त्याला व्हॅल्यू आहे.
आणि त्यांचं उत्पन्न त्यांचं उत्पन्न हं.
जर गावठी वाण कुठलाही असेल तर त्याला एक बाजारामध्ये वेगळी चव असते, त्यामुळे त्याला बाजारामध्ये व्हॅल्यू आहे.
हं.
तर ह्या गोष्टींचा वापर करून आपल्याला नैसर्गिक शेती करायची आहे. नैसर्गिक शेती म्हणजे तुम्हाला बाहेरचं काहीच आणायचं नाही आहे, तुमच्या शेतात उत्पादित जे काही आहे त्याचाच वापर करून तुम्हाला शेती करायची.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं?
हो, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद, कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. आता नैसर्गिक शेती ही संकल्पना एका बाजूला आली, मग सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीचा थोडाफार फरक आहे काय?
हो, सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीमध्ये थोडाफार फरक आहे.
हं.
सेंद्रिय शेतीमध्ये तुम्ही बाहेरच्या निविष्ठा विकत आणू शकता, परंतु सेंद्रिय नैसर्गिक शेतीमध्ये तसं तुम्हाला काहीही आणण्याची गरज नाही.
हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये तुमची शेतीच शेतीच एक जिवंत, शेतीला म्हणजे आपल्याला मातीला जिवंत करायचं आहे, मातीला अशा प्रकारे जिवंत करायचं आहे की आपल्याला बाहेरच्या कुठल्याच निविष्टाची गरज पडली नाही पाहिजे.
हं. हं. अच्छा.
आपण जसं म्हणतो की सगळंच आपल्या जवळ आहे की जर आपण मल्चचा वापर केला, मल्चचा वापर हा अगदी साधी टेक्निक आहे की जमीन जर झाकलेली राहिली तर गांडूळ हा चोवीस तास काम करतो आणि गांडूळ हा शेतकऱ्यांचा एक उत्तम मित्र आहे.
हं. हं. बरोबर. हं.
परत बायोडायव्हर्सिटी, जर आपण वेगवेगळ्या पंचसूत्री मॉडेल जर आपण म्हणू की वेगवेगळ्या स्तरा म्हणजे पाच वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे वेगवेगळ्या उंचीवरती पिकं घेणे किंवा वेगवेगळी पिकं किंवा नायट्रोजनस पिकं, लेग्युमिनस पिकांचा समावेश करणे.
हं. हं.
आपण जर आता बघितलं तर लोक मोनोक्रॉपिंगकडे वळलेले आहेत आणि मोनोक्रॉपिंगमुळे एखादी कीड उत्पन्न होते आणि त्याच्यावरती जो अतिरिक्त कीटकनाशकाचा वापर केला जातो त्याच्यामुळे दुसरीच कीड उत्पन्न होते.
हं. हं, हं.
म्हणजे ह्या दुष् होतं आणि पिकाचंही नुकसान होतं.
म्हणजे जमिनीचंही नुकसान होतंय, पिकाचंही नुकसान होतंय. आपण एक फोन कॉल घेऊ. हॅलो. हॅलो, नमस्कार. हॅलो बळीराजा कार्यक्रम, बोला.
हॅलो.
हां, नमस्कार, बोला.
नेवाशावरून बोलतोय सर.
बोला.
नैसर्गिक शेतीमध्ये कुठल्या कुठल्या पिकं घेता येतात?
हां, नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला सगळ्याच प्रकारची पिकं घेता येतात. फक्त आपल्याला थोडासा वेटिंग पिरियड हा लागतो.
हं.
ह्याचं कारण असं आहे की सेंद्रिय कर्ब, आत्ता जसं सांगितलं की सेंद्रिय कर्ब खूप महत्त्वाचा असतो. कुठल्याही आपल्याला सुरुवात करताना आपल्याला आधी आपली माती तपासणी करणं खूप गरजेचं आहे आणि आपल्या जमिनीची म्हणजे सध्याचं स्टेटस काय हे पाहणं गरजेचं आहे. आणि नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला बाकीच्या ज्या गोष्टी की चर खोदणे किंवा आपल्याला बांध, आपल्या बांधावर जैविक बांध करणे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आवश्यक आहेत.
हं.
आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्या प्रकारची पिकं घेता येतात. म्हणजे फक्त उत्पादन आपल्याला पहिले एक ते दोन वर्ष कमी मिळतं, त्यानंतर आपलं उत्पादन स्टेबल होतं.
हं, हं.
हां, म्हणजे असं काही नाही की हेच पीक घेऊ शकतो आणि तेच पीक, सगळ्याच पद्धतीचे पिकं आपण घेऊ शकतो. आपण सुभाष पाळेकर कृषीमध्ये पाहिलेलं आहे की वेगवेगळ्या पद्धतीची पिकं ही घेतली जातात. फक्त आता पंचसूत्री मॉडेल जे मी आता सांगितलं की त्याच्यात असं आहे की तुम्ही फळपिकं पण घेऊ शकता, भाजीपाला पण घेऊ शकता, तुम्ही चारा पिकं पण घेऊ शकता, तुम्ही हिरवळीचे खतं पण घेऊ शकता. एकाच शेतात हे तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने पिकं घेता येतात.
अच्छा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं, धन्यवाद कार्यक्रमासह.
धन्यवाद.
आता तुम्ही आता सांगितलं की सगळ्याच प्रकारची पिकं आपण घेतो घेऊ शकू, पण आता अशी काही पिकं आहेत की शेतकऱ्यांचा बघण्याचा कल आहे. कलिंगडासारखं पीक आहे की साठ दिवसाचं पीक आहे, प्रचंड औषधं मारले असतात. अशा पद्धतीची पिकं जी आहेत, काही फळपिकं आहेत म्हणजे डाळिंबासारखी पिकं आहे की खूप मोठ्या प्रमाणावर रासायनिक औषधांचं सगळं शेड्यूल ठरलेलं आहे. इथे कशा पद्धतीने नैसर्गिक शेतीत वाव आहे या पिकांना अशा?
सर, ह्याच्यात पण आपल्याला हळूहळू का होईना म्हणजे रासायनिककडून सेंद्रियकडे वळावं लागेल.
हं.
ह्या ठिकाणी रेसिड्यू फ्रीसाठी आपण पहिले जावं लागेल आणि त्यानंतर नैसर्गिककडे वळावं लागेल.
हो.
एकदम आपण नैसर्गिककडं वळणं ह्याच्या ह्याच्यापेक्षा मी असं म्हणेन की कारण ह्याला कालावधी आपण असं नाही आहे की सर सर्टिफिकेशन एकाच वर्षात होतं.
हं. हो.
कुठल्याही सर्टिफिकेशनसाठी तीन वर्षाचा कालावधी साधारणतः आवश्यक आहे. म्हणजे आत्ता आपल्या जमिनीची जी पोत झालेली आहे त्याच्यावरून आपल्याला साधारणतः हा कालावधी लागतो आणि त्याच्यामुळेच आपलं उत्पादन हे घटत असतं. परंतु एकदा प्रत्येक गोष्टीत आपल्याला जमीन महत्त्वाची आहे आणि जर जमिनीला आपण सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी सर अशा पद्धतीने आहे की जर तुमचा सेंद्रिय कर्ब, आता बरे अनेक शेतकरी आहेत ज्यांची उदाहरणं आहेत की ज्यांचा सेंद्रिय कर्ब दोन टक्के जमिनीत आहे, त्यांनी बाहेरच्या कुठल्याही निविष्ठा न वापरता ते आजही नैसर्गिक पद्धतीने सगळ्या पद्धतीचे फळपिकं अतिशय उत्तम पद्धतीने आणि उत्कृष्ट चवीचे फळं ही निर्मित निर्माण करत आहेत.
हं. हं. अच्छा. हं. हो.
म्हणजे त्याच्यात काही अडचण नाही आहे.
अशा पद्धतीनं भविष्यामध्ये
हो, फक्त सेंद्रिय कर्ब हा महत्त्वाचा आहे. तो आत्ता आपली परिस्थिती अशी आहे की सेंद्रिय कर्ब एकदम कमी असल्यामुळे आपल्याला त्याला नॅचरल आणायचं. मग त्याच्यात आपण हिरवळीच्या खतांचा वापर, शेणखताचा वापर, ह्या सर्व आपण ज्या शेतावरती ज्या निविष्ठा बनवणार आहोत, गाईच्या म्हणजे गोमूत्रामध्ये हे इन्सेक्टिसायडल प्रॉपर्टी आहे आणि आपण जिला गोमाता म्हणतो त्याच्यामध्ये की मायक्रोब्स भरपूर आहेत गाईच्या शेणामध्ये आणि त्याचाच आपल्याला आपल्या शेतासाठी वापर करायचा आहे.
जमीन आपली जी मृतवत होत चालली आहे तिला आपल्याला जिवंत करायचं आहे. हाच नैसर्गिक शेतीचा मेन उद्देश आहे.
अच्छा. म्हणजे रासायनिक शेती सध्या अनेक शेतकरी बांधव करतायत किंवा रासायनिक आणि सेंद्रिय अशा पद्धतीने करतायत. थोडं रासायनिककडून सेंद्रियकडे येणं, सेंद्रियकडून नैसर्गिककडे येणं आणि नैसर्गिकवर टिकून राहणं हे तुम्हाला सांगायचं आहे.
गरजेचं गरजेचं आहे.
मग यातलं सर्टिफिकेशन जे तुम्ही आत्ता म्हणालात तर ते सर्टिफिकेशन कशा पद्धतीनं आहे आणि सर्टिफिकेशन झाल्यानंतर एकंदरीतच नैसर्गिक शेतीमध्ये पिकलेला माल आणि सहजासहजी दुसऱ्या रासायनिक शेतीच्या माध्यमातून पिकलेला माल यामध्ये काय फरक असायला पाहिजे, असला पाहिजे तर शेतकरी बांधव नैसर्गिक शेतीकडे वळतील?
यामध्ये आता सर्टिफिकेशनच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. पी जी एस पद्धत आहे, एन पी ओ पी पद्धत आहे.
हं.
पी जी एस पद्धत ही म्हणजे आपण लोकल मार्केटसाठी वापरतो. बाहेर जर आपल्याला पाठवायचं असेल तर N P O P certification वापरलं जातं. परंतु राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनमध्ये एक त्यांची स्वतःची सर्टिफिकेशनची पद्धत असणार आहे.
हो.
त्याच्यासाठी साधारणतः त्यांनी एकवीसशे रुपये प्रति हेक्टर ह्या प्रमाणात रक्कम त्यासाठी ठेवलेली आहे आणि यांचं वेगळं सर्टिफिकेशन असणार आहे.
हं.
जर आपण म्हणू की सर्टिफाईड जर प्रोडक्ट असतील तर विक्रीसाठी आपल्याला सोपं होतं.
हो.
परंतु आमचा जो आत्तापर्यंतचा अनुभव आहे की एखाद्या की जे नैसर्गिक प्रोडक्ट असतं त्याची कीपिंग क्वालिटी खूप चांगली असते, इवन त्याची चव पण खूप चांगली असते आणि एकदा त्याला ग्राहक जोडला गेला की परत सर्टिफिकेशन ही गरजच त्यांना पडत नाही.
हं. अच्छा.
म्हणजे त्याचं ते काय जे चांगलं असतं त्याला काही प्रूव्ह करायची गरज नसते. तसंच सर्टि ह्याच्या ह्याच्या बाबतीत आहे की नैसर्गिक प्रोडक्टच्या बाबतीत की एकदा ते प्रूव्ह झाले की म्हणजे एकदा जर चांगले आहेत हे म्हणजे त्याची चवच त्याचं सर्टिफिकेशन आहे.
हं. अच्छा.
परंतु तरीही सर्टिफिकेशनच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती ह्या आहेत. आणि ह्याच्याशिवाय की आपल्याला ज्या गोष्टी आहेत हे जे आपण प्रमाणीकरण करतो हे जमिनीचं प्रमाणीकरण असतं. ह्याच्याशिवाय प्रोडक्टचं प्रमाणीकरण जे रेसिड्यू फ्रीचं टेस्टिंग जे आहे ते केलं जातं. जर आपल्याला बाहेर एखादे फळं वगैरे पाठवायचे असतील तर त्या पद्धतीचं टेस्टिंगसुद्धा अवेलेबल आहे.
अच्छा.
आणि सर ह्या राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनमध्ये अजून एक गोष्ट आहे की B R C, bio input resource centre, तीन गटांमध्ये मिळून दोन बी आर सी आपण उभ्या करू शकतो.
हं. अच्छा.
आणि दोन B R C B R सीमध्ये शेतकऱ्यांनी स्वतः निविष्ठा बनवायच्या आहेत आणि ह्या निविष्ठा त्यांनी स्वतःच्या शेतासाठी वापरायच्या. साधारणतः तीन गटांमध्ये मिळून दोन लाखाचं अनुदान ह्याच्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे.
अच्छा. आता हे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन जे काम करत आहे, म्हणजे केंद्र सरकार, राज्य सरकार अशा पद्धतीने काम करत आहे. मग आता हे आता सध्या अशा पद्धतीने काम सुरू आहे, तर पूर्वीपासून राज्य सरकार किंवा केंद्र सरकार या पद्धतीने काम करून शेतकऱ्यांना जागरूक केलेलं आहे का?
हो, आपल्या परंपरागत कृषी विकास योजना नावाची एक योजना होती.
हं.
त्याच्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन हे मिशन आत्ता महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि ह्या मिशनचं आत्ता पहिलं वर्ष संपलेलं आहे.
हं.
पुढे पुढचे दोन वर्ष हे शिल्लक आहेत.
हं.
परंतु आत्ता हे नवीन मिशन पुन्हा राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन हे मोठ्या प्रमाणात याची व्याप्ती आहे.
हो.
आपल्या अहिल्यानगरसाठी जा साधारणतः शंभर गटांचं टार्गेट आहे आणि एक एका गटांमध्ये साधारणतः म्हणजे पाच हजार हेक्टरचं टार्गेट हे अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आहे.
हं. ते अच्छा, ते कसं काम करणार हे स्ट्रक्चर जरा समजावून सांगा.
हां, एक आता ह्या स्ट्रक्चर बाबतीत असं आहे की पन्नास हेक्टरचा एक गट असणार आहे आणि एक किंवा दोन ग्रामपंचायती मिळून एक गट असू शकतो आणि एका गटामध्ये साधारणतः एकशे पंचवीस शेतकरी हे असणार आहेत आणि एका शेतकऱ्याला एक एकरपर्यंतचा लाभ दिला जाणार आहे.
हं. हं.
आणि एक एकरचा जो लाभ आहे तो साधारणतः एका यामध्ये जे एकशे पंचवीस शेतकरी निवडले जाणार आहेत त्यांना दोन वर्षामध्ये दोन वर्षाचा कार्यक्रम असणार आहे. प्रत्येक वर्षी चार हजार रुपये हे अनुदान दिलं जाणार आहे आणि हे अनुदान खरीपमध्ये दोन हजार, रबीमध्ये दोन हजार, म्हणजे दोन वर्षामध्ये आठ हजार रुपये अनुदान दिलं जाणार आहे. आणि हे अनुदान गोधन सांभाळणे आणि इतर शेतकऱ्यांना त्यांनी ह्याचं ज्ञान देणे, प्रशिक्षण देणे आणि त्याशिवाय त्यांनी त्यांच्या शेतावर ड्रम खरेदी करणे किंवा इतर बी आर सी ज्या तयार केलेल्या आहेत तिथून निविष्ठा खरेदी करणे किंवा स्वतःच्या शेतावर निविष्ठा निर्मिती करणे, ह्या गोष्टींसाठी हे अनुदान दिलं जाणार आहे.
हं. अच्छा, आता ही जागरूकता निर्माण करण्यासाठी क टीम कशा पद्धतीने काम करणार आहे?
हां, यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतचा सहभाग हा मोठा सहभाग आहे.
हं.
याच्यासाठी तालुका स्तरावर वेगळी समिती आणि जिल्हा स्तरावर वेगळी कमिटी निर्माण केलेली आहे.
हं.
जिल्हा स्तरावरची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष हे कलेक्टर आपले जिल्हा माननीय जिल्हाधिकारी हे त्याचे अध्यक्ष आहेत आणि प्रकल्प संचालक आत्मा हे त्यांचे सदस्य सचिव आहेत.
हं.
तालुका स्तरावर जी समिती आहे त्याचे तालुका कृषी अधिकारी हे अध्यक्ष आहेत आणि कृषी अधिकारी कार्यालयातील हे सदस्य सचिव आहेत.
हं. अच्छा.
आणि यामध्ये तालुका स्तरावरच्या समितीमध्ये पशुधन अधिकारी, M S R L M यांचे अधिकारी आणि म्हणजे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांचे अधिकारी, ए बी डी ओ आणि कृषी अधिकारी यांचा समावेश आहे.
हं. अच्छा.
मग हे सगळी जी यंत्रणा आहे म्हणजे यामध्ये कृषी सखींचा सहभाग हा खूप महत्त्वाचा सहभाग आहे आणि कृषी सखींमार्फत ही योजना गावोगावी राबवली जाणार आहे.
हं.
यासाठी कृषी सखींना पाच दिवसाचं प्रशिक्षण दिलं जाणार आणि हे काम करण्यासाठी कृषी सखींना वर्षाला साठ हजार, दोन वर्षामध्ये एक लाख वीस हजाराचं मानधन प्लस चार हजाराचा मोबाईल ह्या पद्धतीचं अनुदान दिलं जाणार आहे.
हं. हं. हं.
म्हणजे महिलांमार्फत ही योजना राबविली जाईल, म्हणजे कृषी सखींमार्फत राबवण्याचं प्रयोजन आहे
अच्छा. म्हणजे शेतीमध्ये महिलांचा सहभाग आहेच आणि नैसर्गिक शेतीमध्येही महिलांचा सहभाग असणार आहे अशा माध्यमातून.
शेतीमध्ये पण. हो, आणि कृषी सखींनी डेमो प्लॉटसुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे स्वतः त्यांनी करायचं आहे.
हं.
आणि कृषी सखी ही अशीच निवडली जावी की जिला शेतीमध्ये शेतीची आवड आहे, जिने नैसर्गिक शेतीमध्ये दोन तीन वर्षापासून काम केलेलं आहे आणि जिला प्रबोधनपर काम चांगलं आहे, अशा पद्धतीने कृषी सखी निवडायची आहे.
हं.
आणि तालुकास्तरीय समिती आणि ग्रामपंचायत यांचा रोल यामध्ये महत्त्वाचा आहे.
एक फोन कॉल घेऊयात. हॅलो.
हॅलो, तुमच्या रेडिओचा आवाज कमी करा. हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार, बोला.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आपला प्रश्न विचारा. कोण बोलताय?
हां, साहेबराव सखाराम खरमाळे.
हां, बोला.
तर जी गाव पातळीवर जर एकशे पंचवीस लोक जी निवडायचे
हं.
तर त्याच्यासाठी मला काय प्रयत्न करावा लागेल?
प्रयत्न काही नाही, तुम्हाला तुमचं तुमचं गाव त्याच्यात निवड झाली, कारण गाव निवडीचे निकष आहेत ह्याच्यात की
हं.
गाव निकष म्हणजे कशावर आधारित आहे ते?
हां हां ह्याच्यात असं आहे की खतांच्या अतिवापर, औषधांचा अतिवापर असणारे गावं, T S P O T S पीची गावं आणि म्हणजे एम एस आर एल एमचे गट जिथं खूप ॲक्टिव्ह आहेत अशी गावं आणि नदी किनाऱ्याची गावं, अशी गावं निवड म्हणजे हे तालुकास्तरीय समितीकडनं गावं निवडली जाणार आहेत.
हं.
आणि जर तुमचं गाव निवडलं असेल तर त्यामध्ये एकशे पंचवीस जे शेतकरी निवडले जाणार आहेत तर ते हे तालुकास्तरीय समिती आणि ग्रामपंचायत ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने निवडली जाणार आहेत.
हां
तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता.
कोणाशी, कुठं?
तुम्ही आता तुमचा तालुका कुठला आहे?
पारनेर.
पारनेरमध्ये जाधव म्हणून आहेत आमचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक, त्यांच्याशी सं तुम्ही संपर्क आत्माचे त्यांच्याशी संपर्क करू शकता किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात जे कृषी
आत्माचे. हं.
अच्छा,
अधिकारी आहेत त्यांच्याशी किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांशी सुद्धा संपर्क करू शकता.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
हो हो,
अगदी धन्यवाद, कार्यक्रमात सहभागी झालात.
ओके.
म्हणजे ग्रामपंचायतीच्या पासून आपल्याला प्रक्रिया करता येऊ शकेल. ज्या शेतकऱ्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी ग्रामपंचायतीकडे संपर्क करायचा आहे, तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे संपर्क करायचा आहे, पुढे जायचं आहे.
येस.
हे सगळं प्रशिक्षणाच्या विषयावर आपण बोलत होतो. हे सगळं कृषी सखी प्रशिक्षण देणार आहेत, स्वतः प्लॉट घेणारे, मग त्यांना कोण शिकवणार आहे, ती सगळी प्रशिक्षणाची वाटचाल कशी आहे?
हां, यामध्ये फक्त कृषी विभागात समाविष्ट नाही आहे, तर कृषी विज्ञान केंद्र, परत ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज आणि लोकल नॅचरल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे ह्या सर्वांचा यामध्ये सहभाग आहे.
हं. हं.
तर एका इन्स्टिट्यूटला साधारणतः तेवीस गटांचं प्रशिक्षण व्हावं असं मार्गदर्शक सूचनेमध्ये सांगितलेलं आहे.
हं.
आणि ह्यांना म्हणजे एका आपण आता बाभळेश्वर, दहीगावणे, आपली ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी अशा सर्व ठिकाणी ह्या कृषी सखींना ट्रेनिंग दिलं जाणार आहे.
हं.
निवासी पाच दिवसांचं प्रशिक्षण हे कृषी सखींचं होणार आहे.
अच्छा.
अधिकाऱ्यांचं प्रशिक्षणसुद्धा यामध्ये होणार आहे.
हं.
आणि कृषी स परत ग्रामपंचायत स्तरावरती एका आर्थिक वर्षामध्ये साधारणतः चार बैठका ह्या म्हणजे चार प्रशिक्षणं हे शेतकऱ्यांचे होणार आहेत.
हं.
म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळा शेड्यूल हा प्रशिक्षणाचा दिलेला आहे.
अच्छा.
आणि शिकल्यानंतर जे शेतकरी प्रशिक्षित होणार आहेत त्यांनी परत सात जणांना पुढे प्रशिक्षण द्यायचं आहे.
हं.
मग त्याच्या परत दोन प्रशिक्षणाच्या दोन दोन प्रशिक्षणं त्यांनी पुढे घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने प्रशिक्षणाचा शेड्यूल आणि प्रत्येकाला टेक्निकली साऊंड हे वेळोवेळी केलं जाणार आहे की काही अडचणी आल्या. इतकंच नाही तर विद्यापीठांनी प्रशिक्षण म्हणजे डेमो प्लॉटला भेट द्यायची आणि जर काही अडचणी असतील शेतकऱ्यांच्या तर त्या सोडवण्यासाठी सुद्धा तिथं काम केलं जाणार आहे. याच्यात खूप मोठी यंत्रणा सध्या काम करत आहे. म्हणजे पंचस्तरीय मॉडेल कसे असावेत, वेगवेगळ्या भागानुसार ज्या गोष्टी नवीन रिसर्च झालेल्या आहेत, म्हणजे शेतकरी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्र प्रयोग करत आहेत, परंतु ह्या प्रयोग भारतभरामध्ये त्यांचं लिंकिंग कुठे होताना दिसत नाही.
हं.
तर ह्या योजनेचा एक उद्देश असाही आहे की हे सर्व जे प्रयोग आहेत त्याचं कुठंतरी लिंकिंग झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांना लो कॉस्ट, निसर्गाला हानी न करणाऱ्या टेक्नॉलॉजी पोचल्या पाहिजेत.
हं.
आता आज आपण बघतो की ताक तांब्याचा वापर भरपूर, म्हणजे तांब्यामध्ये ताक ठेवून शेतकरी वापरतात, लो कॉस्ट टेक्नॉलॉजी आहे.
हं.
आणि काही जण दुधाचा वापर करतात. ह्या सगळ्या गोष्टींवर रिसर्च होऊन त्या टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांपर्यंत परत पोहोचल्या पाहिजेत.
हं.
हे आपलंच जे परंपरागत ज्या गोष्टी आपण वापरत आलोय त्याला रिसर्च बेस देऊन त्या परत शेतकऱ्यांच्या हातात देणे हा याच्या मागचा उद्देश आहे.
हं.
आणि ह्याच्यावर रिसर्च पण मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि विद्यापीठांनीही ह्याच्यावर परत सोल्युशन देणं हे अपेक्षित आहे.
हं. तुम्ही नैसर्गिक शेती मिशनमध्ये काम करत असताना कशा पद्धतीचे अनुभव आता शेतकरी बांधव असतील किंवा आणखी ह्या यंत्रणा असतील तिथून येत आहेत तुम्हाला?
सर, ह्याच्यात बरंचसं जर मोठ्या प्रमाणात बघितलं तर शेतकऱ्यांचा ट्रस्ट हा नाही आहे.
हं. हं.
त्याला कारणे त्याला कारणं अशी आहेत की शेतकऱ्यांचं म्हणजे सायकोलॉजिकली ते दुकानांवर अवलंबित्व त्यांचं झालेलं आहे.
हं.
आपण जर आज बघितलं की दुकानदार मोठे होताना दिसतात, म्हणजे शेतकरी शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर हा उंच होताना आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांचा बी बियाणे, औषधे ह्या गोष्टींवर खूप खर्च होताना दिसतो.
हं.
जर नैसर्गिक शेतीकडे जे शेतकरी वळतात त्यांचा निविष्ठांवरचा खर्च हा एकदम कमी होऊन जातो आणि मग त्या म्हणजे त्यांचा म्हणजे ही शेती परवडतेच. उत्पन्नात जरी थोडा बहुत फरक पडला तरी आपण जर आज बघितलं तर अगदी एक एकर म्हणजे एक एकर जरी एखादा शेतकरी कलिंगड लावत असेल तर लाखभर रुपये त्याचे हे दुकानाची पट्टी असते आणि म्हणजे हा खर्च कुठंतरी कमी होतो.
हं. बरोबर.
त्यामुळं जरी उत्पादन कमी आलं तरी ह्या गोष्टी परवडतात. माझा अनुभव असा आहे की जे शेतकरी आतापर्यंत नैसर्गिक शेती करत आहेत ते प्रबोधनच करत आहेत, ते सगळ्यांना सांगतात की ही नैसर्गिक शेती परवडते आणि ते नैसर्गिक शेती सोडायला बिलकुल तयार नाहीत.
हं. वाह!
फक्त नवीन शेतकरी जे इनरोल व्हायचेत त्यांना थोडीशी कुठेतरी भीती आहे की आपण कुठपर्यंत जाऊ शकू.
हं.
परंतु राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन याच्यामध्ये एक एकर क्षेत्र दिलेलं आहे.
हं.
एक तर तुम्हाला अनुदान मिळतंय, दुसरं तुम्हाला तुम्ही कुटुंबासाठी तरी ॲटलिस्ट तुमच्या कुटुंबासाठी जे खाण्यायोग्य आहे ते तुम्ही तुमच्या शेतात उत्पादित करू शकता.
हं.
जर तुमचा विश्वास बसला तर तुम्ही परत क्षेत्र वाढवू शकता. म्हणजे या मिशनमध्ये सहभागी होऊन शेतकऱ्यांनी ह्या मिशनकडे वळणं खूप गरजेचं आहे.
हं. तो नैसर्गिक शेतीचा अनुभव घ्यायचा आणि अनुभव घेतल्यानंतर चांगलाच अनुभव येणार आणि पुढे आपण त्याला कंटिन्यू करू शकू.
तर मग येस. आणि सर खात्री आहे मला की शेतकरी एकदा जर नैसर्गिक शेतीकडे वळला तर एक दोन वर्ष जर त्याच्यामध्ये टिकून राहिला तर तो परत रासायनिक शेतीकडे जाणार नाही.
अच्छा. आता तुम्ही सुरुवातीपासून जी संकल्पना सांगितलेली आपल्या शेतकरी बांधवांना, म्हणजे एक गाय, आणि त्या माध्यमातून विविध प्रॉडक्ट निर्मिती आणि त्या माध्यमातून ते शेतामध्ये येणं.
येस. येस. हो.
हे आपल्या शेतकरी बांधवांनी कसं, म्हणजे गाय जी आहे, एक गाय असली पाहिजे, ही देशी गाय की विदेशी चालेल?
सर, ह्याच्यामध्ये असा रिसर्च आहे की देशी गाईमध्ये सूक्ष्म जीवाणूंची संख्या जास्त आहे आणि विदेशी गाईमध्ये पण जीवाणूंची संख्या आहे, पण त्याचं प्रमाण जे आहे, मग त्याच्यासाठी त्यांनी असं सांगितलं की जीवामृत हे बनव किंवा जे काही निविष्ठा बनवतो त्यामध्ये प्रमाण त्याच्यात जास्त वापरावं लागेल, ह्याच्यात प्रमाण आपल्याला कमी वापरावं लागेल.
हं. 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 हं.
म्हणजे हा रिसर्च सांगतो आपल्याला.
बरोबर.
परंतु देशी गाईमध्ये म्हणजे जी स्ट्रेंथ आहे ती जास्तच आहे, त्यामुळं देशी गोधन हे आपल्या दारी असणं हे केव्हाही फायद्याचंच असणार आहे.
अच्छा.
आणि हे म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे एकमेकांना पूरकच आहेत की गाई गाय आपण गाईंना चारा देणं, गाईचं शेण वापरणं, म्हणजे आणि हे जी जीवचक्र जो आहे तो हा चालू राहणार आहे.
हं. हं. चक्र आहे ते. हं. हं.
ह्याच्यामध्ये जीवनचक्र हे चालू राहिलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
सापळा पिकांचा वापर करणे, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यात म्हणजे, आणि आपण हे पूर्वीपासून वापरत आलो होतो, म्हणजे झेंडू टाकणं, हे ह्या सगळ्या गोष्टी किंवा बांध टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपण काळाच्या ओघात विसरत गेलोय आणि त्याच्यामुळं आपल्याला ज्या दुसऱ्या आपत्तींना फेस करावं लागतंय त्या आपण कुठंतरी म्हणजे ह्या आपल्याला नि पुढे शाश्वतता ही फक्त नैसर्गिक शेतीतूनच राहू शकते, रासायनिक शेतीतून शाश्वतता येणार नाही.
हं. हं. हं, हं, हं.
फक्त आजच्या घडीचा आपण विचार करतोय, फ्युचरच्या पिढीचा आपण विचार करत नाही, असा त्याचा अर्थ होतो.
बरोबर आहे. म्हणजे तुमच्या बोलण्यातून असं येतंय की आधुनिक तंत्रज्ञानानं नैसर्गिक शेती केली पाहिजे. म्हणजे मल्चिंगचा वापर केला पाहिजे, अ, गाईच्या माध्यमातून दुधाचे पदार्थ आहेत त्याचा वापर शेतीमध्ये केला पाहिजे, त्यांचं गोमूत्र जे आहे, शेण आहे त्यांचा वापर केला पाहिजे.
हो, हो, चा वापर केला पाहिजे.
त्यासोबतच विविध प्रकारचे जीवामृत असतील किंवा विविध प्रकारचे आणखी इतर काही घटक असतील त्याचा वापर आपण केला पाहिजे.
हो
आणखी अ, मशागतीच्या बाबतीतसुद्धा नैसर्गिक शेतीमध्ये अ, थोडासा संभ्रम आहे, तर त्याविषयी काय सांगू शकाल?
सर, आपण एखाद्या शेतात जर गेलो तर आपण म्हणतो की पाय ठेवला की पाय खाली जातो किंवा हाताने माती आपण हातात घेऊ शकतो.
हो. हं.
आपण जर पूर्वी आपण पाहिलं आपल्या लहानपणी तर आपण शेतामधली माती गोळा करून खोपा बनवायचो, पण आज जर आपण शेतात गेलो तर आपल्याला ती माती अगदी अगदी कडक असते, अगदी ट्रॅक्टरसुद्धा मातीत जात नाही, अशी कंडिशन आपली निर्माण झालेली आहे.
कडक. हं.
याचं कारणच हे आहे की रासायनिक शेती.
बरोबर.
आणि त्याच्यामुळंच आज जर आपण एकदम ना नैसर्गिककडे वळलो तर आपल्याला उत्पादन मिळेल की नाही ह्याची भीती वाटते. त्यामुळं आपल्याला हळूहळू ह्या गोष्टीकडं वळावं लागणार आहे. स्टेप बाय स्टेप आपल्याला ह्याच्याकडे वळावं लागणार आहे.
नक्कीच. नक्कीच. शेतकरी बंधू भगिनींनो, आत्मा कार्यालय अहिल्यानगर इथल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशनच्या तंत्र अधिकारी क्रांती चौधरी यांनी आपल्याला आज मार्गदर्शन केलं आणि आपला जो विषय होता तो राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन हा विषय आहे. हा विषयावर त्यांनी मार्गदर्शन केलं आणि या राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनमध्ये आपण कशा पद्धतीनं सहभागी होणार आहोत, कशा पद्धतीने प्रशिक्षण असणार आहे, बऱ्यापैकी विविध गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला आज क्रांती चौधरी यांनी केलेलं आहे. आपल्याला त्यांच्याशी संपर्क साधायचा असेल, आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर त्यांचा मोबाईल क्रमांक आहे शहाण्णव त्रेपन्न पंधरा शहाण्णव बहात्तर. मोबाईल नंबर पुन्हा एकदा शहाण्णव त्रेपन्न पंधरा शहाण्णव बहात्तर.
अ, क्रांती चौधरी मॅडम, आज राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन या विषयावर आपण मार्गदर्शन केलं. आकाशवाणी अहिल्यानगर आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सर.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी, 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 किसान वाणी.